शासकीय विश्रामगृह अहमदपूर येथे दिव्यांग आधार संघ लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची उपस्थिती होती. लातूर, नांदेड, हिंगोली आदी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी दिव्यांगांच्या समस्या व अडचणी दिलीपराव देशमुख यांच्यासमोर मांडून दिव्यांगांच्या लढ्यात दिव्यांगांसोबत राहून त्या सोडवण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती केली असता दिलीपराव देशमुख यांनी मराठवाड्यातील दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी शासनाकडे प्रामाणिकपणे मांडून त्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील असे उपस्थितांना आश्वासन केले. या प्रसंगी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर, महाराष्ट्राचे अध्यक्ष जाधव, नांदेडचे जिल्हाध्यक्ष कैलास भालेराव, हिंगोली जिल्हाध्यक्ष महिला अध्यक्षा पूजा मानवर, महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रंगनाथ मोटकुळे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष रजाक शादुल सय्यद आदींची उपस्थिती होती.
आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगाच्या काय अडचणी आहेत आणि त्या संदर्भात आपण काय पाठपुरावा करत आहे?
सर, आज दिव्यांगाच्या पाहिलं तर ग्रामपंचायतपासून ते एक तहसील कार्यालयापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आजपर्यंत कुणी अडचणीला म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न तर केलाच नाही. एवढं मतदानाचा काळ झाला पण एक दिव्यांग हा शब्दसुद्धा कुणी उच्चारला नाही. म्हणून आम्हाला शासनाला कळकळीची विनंती आहे की जसं एखाद्या परिवाराला लक्ष दिलं जातं तसं शासनाने आमच्या दिव्यांग बांधवांना लक्ष द्यावे आणि त्यांचा दिव्यांग हा एक मोदीजींनी जे शब्द दिलेला आहे त्याचा मान सन्मान त्यांनी ठेवावा सर.